सोलापूर जिल्ह्यात आता पुन्हा नवे पर्व सुरू होतंय आणि हे पर्व अकलूजमधून सुरू होत आहे आणि याच पर्वानं सोलापूर जिल्ह्याला सुवर्ण दिवस दिले होते. हे पर्व म्हणजे सुशीलकुमार शिंदे, शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील. जेव्हा 2003मध्ये केंद्रातील काँग्रेस सरकारने सुशीलकुमार शिंदे यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदावर बसवले, तेव्हा शरद पवारांनी विजयदादांना उपमुख्यमंत्री पदावर आणले. तेव्हाचा काळ सोलापूरकरांसाठी सुवर्ण काळ होता असं मानलं जात होतं. त्यावेळी सुशीलकुमार शिंदे, विजयदादा आणि शरद पवार तीन मातब्बर नेते जेव्हा एकत्रित येतात तेव्हा काय होते हे त्यावेळी त्यांनी दाखवून दिले होते. त्यावेळी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे तर उपमुख्यमंत्रीपदी विजयसिंह मोहिते पाटील आणि गृहमंत्रीपदी सिद्धाराम म्हेत्रे हे तीन महत्त्वाचे आणि प्रमुख खाते हे सोलापूर जिल्ह्याला मिळाले होते. त्यामुळे सोलापूर जिल्हा हा महाराष्ट्राची राजधानी बनला होता आणि हा सुवर्ण काळ आता हे तीन दिग्गज नेते पुन्हा एकत्रित येत असल्याने येणार असल्याचं दिसतंय. वास्तविक मागील काही काळ पाहिला तर सोलापूर जिल्ह्यात भाजपचे प्राबल्य वाढले, मात्र भाजपने सोलापूर जिल्ह्याला कधीच झुकते माप दिले नाही. मात्र आता येणारा काळ काँग्रेस राष्ट्रवादीसाठी नक्कीच सुवर्णकाळ असणार हे नक्की. यासाठीच आज शरद पवार, सुशीलकुमार शिंदे हे विजयदादांच्या शिवरत्न बंगल्यावर भोजनाचा आनंद घेऊन एकत्रित येणार असल्याचा मुहूर्त आज लागणार असल्याचं दिसतंय.